भाग असा नाही जिथं अतिवृष्टी झालेली नाही. प्रचंड लोकांचं नुकसान होतंय, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय, घाऊक विक्रेत्यांचं नुकसान होतंय. म्हणजे सुलतानी आणि अस्मानी दोन्हीही बाजूनी संकट हे शेतकऱ्यासह सर्वसामान्य माणसाच्या नशिबी येतात. काल तर बीड जिल्ह्यातली अशी परिस्थिती होती की इतकं पाणी पडलं, इतकं पाणी पडलं, शेतातून सुद्धा पाणी व्हायला लागलं. लोक घरात नाही तर घरावर त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन कसं तरी वाचण्याचा प्रयत्न करत होती. इतका मुसळधार पाऊस पडला. बीड जिल्हा असेल, धाराशिव असेल, पलीकडं हिंगोली, परभणी, जालना, नांदेड असेल, अलीकडं सोलापूर जिल्हा असेल, प्रचंड पावसाचं थैमान सध्या मराठवाड्याच्या भागामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अति मुसळधार पाऊस पडतोय. बऱ्यापैकी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टीमुळं धरणं सुद्धा आता ओसंडून वाहत आहेत. म्हणजे नजरेला जरी चांगलं चित्र दिसत असलं तरी उभं आलेलं शेतकऱ्यांचं शेतातलं पीक मात्र आडवं पडलं. ओला दुष्काळ जाहीर केला गेला पाहिजे अशी राज्यातली परिस्थिती आहे. खरं तर सरकारकडे वेळ आहे की नाही लोकांची काळजी घ्यायला? म्हणजे एखाद्या आंदोलनाचा प्रश्न सोडवला म्हणजे महाराष्ट्रातले सगळे प्रश्न सुटले असं जर सरकारला वाटत असेल आणि सरकार जर लोकांच्या किंवा मानवी प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. म्हणजे बघा, घरात पाणी शिरलंय, दुकानात पाणी शिरलं, शेतात पाणी शिरलं, तो जिथं राहतोय त्याच्या आसपास परिसरामध्ये पाणीच पाणी, रस्ते वाहून गेले, रस्त्यांवर गुडघ्याच्या वर नव्हे कमरेच्या वर पर्यंत पाणी आलं. इतका पाऊस पडला तरी राज्याचे मुख्यमंत्री वर्षा सोडायला तयार नाही किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यक्रम सोडायला तयार नाही. ही अत्यंत दुर्दैवी आणि लाजिरवाणी महाराष्ट्रामध्ये गोष्ट आहे, हे मला खेदानी या ठिकाणी सांगावं लागतं. कदाचित राज्याचे कृषी मंत्री झोपी गेलेत का, त्यांना राज्याच्या शेतकऱ्यांचे सामान्य माणसांची दुःख दिसतात की नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे. जर राज्याचे प्रमुख जबाबदार मंत्री म्हणजे पुनर्वसन मंत्री असेल, आपत्कालीन व्यवस्था असेल, जिल्हाधिकाऱ्यांची सगळी सपोर्ट सिस्टीम असेल, किंवा राज्य सरकारची सिस्टीम असेल, या सगळ्या लोकांची जर आत्ताची स्थिती पाहिली तर सगळे गाफील आहेत की काय असं वाटायला लागलं. खरं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एखादं हेलिकॉप्टर त्यांच्याकडे नसेल तर भाड्याने घ्यावं आणि महाराष्ट्राचा एक दौरा केला पाहिजे, जेणेकरून जर लोकांची तशी परिस्थिती असेल. कारण आपण काल वेगळ्या वेगळ्या वाहिन्यांवर काही बातम्या पाहिल्या, पण सगळंच खरं बोलतात का? एखादी वस्तुस्थिती दाखवतात, एखादं चित्र सुद्धा दाखवतात, परंतु शब्द मात्र त्यांचे हे मोजून मापून वापरलेले असतात. सरकारला जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येत नसेल तर कमीत कमी आत्ताचा जो ओला दुष्काळ सरकारच्या नजरेसमोर आहे, शेतकऱ्याला हेक्टरी काय 1,50,000 जी काही मदत असेल ती सरकारनं जाहीर केली पाहिजे आणि सरकारने शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणसं ज्यांचं नुकसान होतंय, त्या ज्या ज्या पद्धतीचं नुकसान होतंय त्या सगळ्यांचे पंचनामे केले पाहिजे, त्याची दखल घेतली पाहिजे. घेताना दिसत नाही. मी जसं राज्याच्या मुख्यमंत्र्यावर, कृषी मंत्र्यावर किंवा इतर मंत्र्यांबद्दल बोललो, राज्यामध्ये 2 उपमुख्यमंत्री आहेत, एक पण म्हणजे सारा गाव मामाचा आणि एक सुद्धा नाही कामाचा, अशी जर राज्यातली परिस्थिती असेल, कुणालाही सरकारी बंगले सोडायचे नको वाटतायत का? महाराष्ट्रात त्यांची गावं किंवा त्यांचा मतदारसंघ म्हणजेच महाराष्ट्र आहे असं वाटतं का? महाराष्ट्रातली इतर जनता जी आहे ते त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येत नाहीत का? किती प्रश्न आहेत लोकांचे. लोकांना जे प्रश्न पडतायत, लोकांचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे 100% दुर्लक्ष करायचं. अहो, पाऊस, नदी पात्र दुथडी भरून वाहत, धरणातून पाणी सोडलं तर पाणी नाचत खळखळा बाहेर पडतंय. ज्या पद्धतीचा पाऊस पडलाय, शेतीतली पिकं, माती सगळं वाहून गेलंय. कुणाकडे दुःख त्या ठिकाणी व्यक्त करायचे? आज कांदा उत्पादक शेतकरी किंवा उडीद जे जे पीक शेतामध्ये घेतायत त्या सध्या सगळ्या शेतकऱ्यांची, म्हणून मी एखाद्या पिकाचं किंवा एखाद्या उत्पादनाचं यासाठी नाव घेत नाही, सगळे शेतकरी झाडून एक तर त्यांच्या त्या उत्पादनाला किंमत नाहीये, भाव नाहीये, आणि दुसऱ्या बाजूला जे नुकसान झालंय सरकार त्यांच्यापर्यंत आज तलाट्याला बाहेर पडायलाच वेळ नाही. कृषी सेवक, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक, काय हे म्हणजे चिंचा पाडत फिरतायत का? फक्त ह्यांना आपण काहीतरी करतोय आणि त्याच्यावर फक्त मलिदा खायचा आहे अशी जर परिस्थिती असेल, बाबा हो, लोक चिडलेले आहेत. अधिकाऱ्यांनी जर खुर्ची नाही सोडली, अधिकाऱ्यांनी जर योग्य पंचनामे केले नाही, माझा शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडनं मागच्याच 5 दिवसापूर्वी राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांच्या एकूण सगळ्या नुकसान भरपाईची योग्य तपासणी पाहणी करून सरकारनं लय आता नियमांच्या आणि इतर गोष्टीच्या भानगडीत न पडता एक रेशो ठरवावा आणि सरसकट सगळ्यांना त्या ठिकाणी पाहणी करावी, मोबदला द्यावा आणि खास करून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं. आणि हे जर वेळेत नाही केलं, हे जर करण्यासाठी सरकार धजावत नसेल, कारण लक्षात येत आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या सरकारच्या ज्या काही नियमावली आहेत, जे काही नॉर्म्स आहेत, ते सगळे पास करून, ते सगळे नियम किंवा अटी क्रॉस करून स्थिती त्याच्या पुढे गेलेली आहे. आमदाराला कळत नाही का? खासदारांना लक्षात येत नाही का? त्यांच्या खालच्या चेल्या चपाट्यांना गरज नाही का? सत्ताधारी आहे ना तुम्ही. विरोधी पक्षाच्या आमदारांना तरी आवाज उठवावा लागतो तर त्यांना काहीतरी मिळेल, पण सत्ताधारी फक्त सत्तेच्या गुळाला फक्त मुंगळे सगळे चिटकलेत अशी जर परिस्थिती आणि स्थिती असाल, 5 वर्षांनी तुमचा बैलपोळा असतो, लक्षात ठेवा. लोकप्रतिनिधींनो, तुम्हाला मिरवायचंय का तुम्हाला बसवायचंय, जनता मत देऊन ठरवते. नेहमी असं गृहीत धरू नका की आम्ही फुकट लोकांना पैसे देतो, आम्ही लोकांकडून मतं विकत घेतो, लोक आम्हाला मतं करतील, मतदान करतील, आमच्या पाठीशी उभं राहतील. बंद करा हे धंदे, तसं होणार नाही. लोक आज पैसे घेतील, लोकांनी काल पैसे घेतले असतील, लोक सगळ्या जगण्याच्या त्यांच्या अडीअडचणीला तुमच्या 2-5 हजारांनी त्यांची काडीची उदबत्ती पेटत नाही. फक्त ते त्या निवडणुकीच्या काळात त्यांचा मेंदू घाण आणि गुलाम ठेवला जातो किंवा केला जातो, त्यांना हिप्नोटाईज केलं जातं, म्हणून तुम्हाला मतदान पडतं. आता नाही पडणार. आता तुम्ही प्रत्येकाला छळलंय, प्रत्येकाच्या विरोधात तुम्ही सूड उगवताय आणि प्रत्येकांना छळताय. मग ते अधिकारी असतील, सरकारी नेते असतील किंवा सत्ताधारी असतील किंवा एकंदरीत पांढरपेशी सगळी जमात. तुम्ही जर फक्त राजकारण करण्यासाठी जनतेपाशी येत असाल, गावात येत असाल, बैठका घेत असाल, मी जातीचा आहे, मी गावातला आहे, मी तालुक्याचा नेता आहे, तुम्ही माझ्यावर एवढ्या वेळा विश्वास ठेवा, चालणार नाही. मदत अपेक्षित आहे, पाठिंबा अपेक्षित आहे, बळ अपेक्षित आहे, अन्यथा चले जाओ म्हणल्याशिवाय लोक राहणार नाहीत. आणि मग तुम्ही खुर्चीवर असू द्या, पदावर असू द्या किंवा तुम्ही सत्तेत असू द्या, पाय उतार करण्याची ताकद याच महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आहे. नेपाळ वगैरे देश लय मोठा आहे किंवा नेपाळची अख्ख्या देशातली लोकसंख्या आक्रमक आहे.
आहे समजा, पण नुसत्या महाराष्ट्रातल्या जनतेने जरी ठरवलं की सत्ताधारी फक्त सत्ता आहे म्हणून आपल्यावर हुकूमत गाजवतायत, जनतेच्या प्रश्नावर त्या ठिकाणी गांभीर्यानं घेत नाही, सरकार गंभीर नाही, आणि सगळ्यात महत्वाचं सरकारला वाटेल तेच जर चालणार आणि जनतेच्या हिताचं जर चालणार नसेल तर मग जनता सुद्धा काय करू शकते. हा क्रांतीचा संदेश महाराष्ट्रात तरी ह्या संतोष शिंदेनी द्यायची गरज नाही. प्रत्येक जण क्रांतीचं त्या ठिकाणी बीज रोपण करूनच किंवा संघर्ष करूनच त्या ठिकाणी सध्या लढतोय, जगतोय. त्याच्यामुळं फक्त लोकांच्या हिताचा निर्णय सरकारनं घ्यावा एवढीच माफक अपेक्षा आहे आणि लोकांना नुकसान भरपाई द्यावी. नुकसान इतकं झालंय, अहो घरच राहिले नाहीत, घरातच सगळं भिजलंय, घरातच पाणी शिरलंय. बाकी नोकऱ्या, उद्योग, व्यवसाय किंवा इतर प्रश्न तर अजून तसेच आहेत, त्याच्यावर तर कुणी चकार शब्द काढायला तयार नाही. विकासाचं नुसतं वांझोट पांढरं शिपट गाजर दाखवण्याचा प्रयत्न होतोय, हे थांबलं पाहिजे. लोकांना आता सपोर्ट पाहिजे, नाही दिला तर तुमची सुद्धा सपोर्ट सिस्टीम ही लोक काढून घेतील, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. बाकी जनता सुज्ञ आणि जनता बरोबर धडा शिकवेल अशी मला तरी अपेक्षा आहे. जनतेला काय करायचंय हे जनता ठरवेल, हे वेगळं सांगायची गरज नाही आणि ही तितकीच महत्वपूर्ण सुद्धा गोष्ट आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवट पाहिला, जर तुम्हाला पटला आणि आवडला ना तर जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या गोष्टी इतक्या गंभीर आणि महत्वाच्या आहेत. सगळे बरं बोलतात, सगळे खोटं बोलतात, सगळे सोयीचं बोलतात, खरं बोलायला कुणीही तयार नाही आणि खरी बोलण्याची मानसिकताच नाही. तुम्हाला दिवसा ढवळ्या उदाहरण देतो. देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी मणिपूरला गेले होते. मणिपूरमध्ये 2 वर्ष 10 महिने 14 दिवसांनी मणिपूरला गेले. ज्या मणिपूरमध्ये 2 समाजामध्ये आरक्षणामुळं वाद लागला होता, मेतेई आणि काकी हे 2 समाज तिथं आहेत. मेतेई समाज अनुसूचित जमातीमधून आरक्षण मागतोय आणि काकी हा तिथला प्रमुख आरक्षण घेणारा समाज आहे आणि त्या समाजाने आरक्षणाचा जो काही लढा आहे त्याला आमच्या ह्या वाट्यातून त्यांना आरक्षण मिळालं नाही पाहिजे म्हणून त्यांनी विरोध केला. मेतेई समाज रस्त्यावर आला, आंदोलनं केली, 2 समाजामध्ये वाद निर्माण झाला. इतका मणिपूरमध्ये ही साधारणतः 2000 बघा 2 मे 2022-23 ची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला. आणि त्यावेळेस इतकं मणिपूर पेटलं, 100-150 लोकांची घरं जाळली त्यावेळेस. सुरुवातीच्या काही दिवसामध्ये 50-60 लोक सुद्धा मृत्युमुखी पावली. अख्खा मणिपूर जळत होता. त्यावेळेस केंद्र सरकार, हेच मोदी सरकार फक्त तो राजकीय तमाशा पाहत होतं. ना देशाचे प्रधानमंत्री मणिपूरला गेले, ना देशाचे गृहमंत्री मणिपूरला गेले. चकार शब्द केंद्र सरकारनं काढलेला नव्हता. तिथली लोक मात्र अस्वस्थ होती. प्रश्न जरी आरक्षणाचा असला तरी जाळपोळ आणि त्यांचं जे काही पॉकेट आहे तिथं प्रचंड भयानक तीव्र स्वरूपाची आंदोलन सुरू झाली होती. मोदी साहेब, ही गोष्ट मी 2 वर्षापूर्वीची सांगतोय, आता 2025 आहे, 23 धरून चला, 25 सुरू आहे. 2 वर्ष म्हणजे त्यांना तिथं जायला लागले आणि 2-2.25 वर्षानंतर त्यांना मणिपूरची आठवण आली. तोपर्यंत फिरकले सुद्धा नाही. म्हणजे इलेक्शन जरी झालं तरी स्थानिक नेत्यांवर केलं का, तर तिथं तोंड दाखवायला जागा नव्हती. ज्या मणिपूर जरून राख झालं, जे मणिपूरची जनता हतबल झाली, लोक सैरावैरा पळत होती, लोक घरात दबून राहत होती. आणि जर त्यांना म्हणजे मेते समाजाला कळलं की काकी समाजाचं आहे तर त्यांची घरं जाळून टाकत होती, आणि त्या काकी समाजाच्या ह्याला मेते समाजाची जर घरं कळली ह्यांची घरं जाळत होती. इतकं तीव्र. आणि सगळ्यांचा उद्देश काय होता? आरक्षण. ST प्रवर्गातल्या आरक्षणाचा हा सगळा प्रकार होता. झालं काय, आरक्षणाच्या प्रश्नावर तर तोडगा निघालाच नाही, संघर्ष झाला. जर भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला त्या संवैधानिक चौकटीमध्ये त्या समाजाचा त्या प्रवर्गामध्ये समावेश केला असेल किंवा तो समाज त्या प्रवर्गामध्ये मोडत असेल किंवा त्या समाजाला ते आरक्षण लागू फक्त करायचंय, स्वतंत्र प्रवर्गात घुसवायचं नाही, असं असताना सुद्धा राज्यकर्त्यांची जर इच्छाशक्ती नसेल, कुठलाही राज्यकर्ता असू द्या, तो फक्त भांडण लावून तमाशा पाहण्यात तो धन्यता मानतो. आणि तीच परिस्थिती मणिपूरमध्ये झाली. का हो, प्रधानमंत्र्यांना एकदाही वाटलं नाही की मणिपूर सुद्धा भारताचा भाग आहे, मणिपूर सुद्धा आपल्या देशाच्या अंतर्गत प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वाखालीच काम करतं. मणिपूर भारताच्या बाहेर नाही, यासाठी मणिपूरच्या लोकांना काय स्वतःचं भारतीयत्व सिद्ध करायचंय का? मणिपुरी जनता ही या भारताची एक संघ अखंड भारताची जर अविभाज्य घटक असेल तर त्यांना दुजाभाव का केला जातो? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मणिपूरमध्ये जिवंत माणसं नाहीत का? मणिपूरमध्ये माणसाचं रक्षण जर आरक्षण करणार असेल तर सरकार ते देण्यासाठी पात्र असू शकत नाही. म्हणजे जसा महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा गोंधळ निर्माण करून जातीमध्ये समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला किंवा केला गेला, तरी सुद्धा या भारतामध्ये तिथल्या लोकांना त्याबद्दल काडीचंही गांभीर्य म्हणजे नेत्यांना किंवा सत्ताधाऱ्यांना जर वाटत नसेल तर म्हणजे काय त्या राज्यकर्त्यांची मानसिकता काय असावी? आणि मग कुठल्या तोंडाने प्रधानमंत्री मणिपूरमध्ये घेतले, कुठल्या तोंडाने केंद्र सरकारने मणिपूरमध्ये जाण्याचा प्रोग्राम आखला? बरं, काय मिळालं प्रधानमंत्री मणिपूरला जाऊन? काय हजारो कोटी रुपये मणिपूरला दिले? आरक्षणाबद्दल काही भूमिका मांडली? दोन समाजाच्या नेत्यांना एकत्र बसून त्यांनी तोडगा काढला? मणिपूरसाठी केंद्र सरकारने काय केलं? मणिपूरच्या जनतेच्या हितासाठी, विकासासाठी, तिथल्या महिलांसाठी, तिथल्या तरुणांसाठी केंद्र सरकारने अशी प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली कुठली गोष्ट केली? एक सिंगल शब्दाचीही कुठं जाहीर केलं गेलं नाही. याचा अर्थ असा आहे, फक्त हा मणिपूरच्या लोकांना मी आहे पण मी दिल्लीत गाढ झोपलेलो आहे हे दाखवणारा तो जर दौरा असेल असं मला वाटतं लांबून, तर हे चुकीचं आहे. कारण 2 वर्षानंतर तुम्ही जाताय, 2 वर्ष 2-4 महिने म्हणजे एवढे काळ लोटल्यानंतर तुम्ही जर तिथं जात असाल तर खरंच या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं अशी एकंदरीत परिस्थिती नाकारता येणार नाही. आणि म्हणून मणिपूरच्या लोकांनी, खास करून सो कॉल्ड तिथले तथाकथित भाजपवाले जे काही लोकप्रतिनिधी आमदार म्हणून निवडून आले, मोदीजी आले आणि मोदीजी निघून गेले, राजीनामा दिला तिथल्या लोकांनी. ही मणिपूरच्या लोकांच्या मनातली आग आहे, लक्षात घ्या. मणिपूर काय, गुजरात काय, पंजाब काय, हरियाणा काय, दिल्ली काय, महाराष्ट्र काय, तामिळनाडू काय आणि केरळ काय, देशातला कुठलाही राज्याचा भाग असू द्या, देश कशाने निर्माण होतो, देशाची निर्मिती कुणामुळे निर्माण होते, त्या प्रत्येक 26-28 राज्यांमुळं, केंद्रशासित प्रदेशामुळं. आणि त्याच देशातला एखाद्या राज्याला तुम्ही जर सपत्नीक वागणूक देत असाल, काय सावत्र भाऊ आहे का मणिपूर देशाचा?
मणिपूर देशाचा सक्का भाऊ तुम्हाला वाटत नाही का? मणिपूर सावत्र त्यांना जर वागणूक दिली जात असेल तर हे दुर्दैवी आहे, हे राज्यकर्त्यांना कळत नाही. काय म्हणले त्यावेळेस प्रधानमंत्री मणिपूरमध्ये अपेक्षित होणं जाणं, दौरा करणं. मी म्हणतो त्या महिन्यात नाही, 1-2 महिन्यांनी जा, 3 महिन्यांनी जा, पण मणिपूरमध्ये तत्कालीन त्यावेळेस जाणं अपेक्षित होतं, प्रधानमंत्र्यांनी गेले नाही. इतकी मणिपूरच्या लोकांबद्दल आस्था किंवा ममत्वाची भावना. सरकार म्हणजे पालक असतं, मायबाप सरकार कशाला म्हणतात? त्यांच्या अडीअडचणीच्या काळामध्ये जाती जातीतल्या लोकांना पॉइंट आउट करून ठरवून मारून टाकलं, तिथं सूड उगवला गेला, लॉ अँड ऑर्डर काहीच नाही, कायदा सुव्यवस्थेचा भयानक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. मणिपूरमध्ये केंद्र सरकारने काय केलं? काहीच केलं नाही. देशामध्ये हळहळ व्यक्त झाली, देशामध्ये शोक व्यक्त झाला. मणिपूरच्या जनतेसाठी प्रत्येक भारतीयाने त्यावेळेस मेणबत्ती लावली, शोक प्रकट केला, त्यावेळेस मृत्युमुखी पावल्यांना श्रद्धांजली वाहिली. सरकार काही करू शकलं नाही. मग हे असले दौरे सावत्र भावाच्या वागणुकीसारखं जर सरकार करणार असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं, कारण भावना ह्या मनातून व्यक्त होत असतात, भावना ह्या व्यक्त करायच्या असतात आणि भावना ह्या लोकांसाठी असतात. मला सांगा, आपण महाराष्ट्रातून चर्चा करतोय, उद्या मणिपूरच्या ऐवजी तशी परिस्थिती इथल्या राज्यकर्त्यांनी जाती जाती समाजात अशीच तेढ निर्माण करून दुर्दैवाने होऊ नये. महाराष्ट्रातली लोक प्रचंड संवेदनशील आहेत, जागरूक आहेत, भारतीय संविधानाचा आदर आणि रक्षण करणारी आहेत, कायदा पाळणारी आहेत. दगडगोटे लाठ्या काठ्या हातात घेण्यापेक्षा महापुरुषांची पुस्तकं घेऊन चांगला विचार राज्यासहित देशाला देणारी आहेत. परंतु जर मणिपूर सारखं एखादं प्रकरण महाराष्ट्र किंवा इतर राज्यांमध्ये घडलं आणि केंद्र सरकारनं तिकडं दुर्लक्षित केलं आणि राज्य सरकार जर अपयशी ठरलं, काय होणार त्या जनतेचं, काय होणार त्या लोकांचं? महिला भगिनी, तरुण मुलं, लहान बाळं, ज्येष्ठ नागरिक, अरे बापरे, भयानक परिस्थिती या सरकारच्या आशीर्वादाने होत असेल, म्हणजे सरकार चालवू शकत नसतील, तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. मला या ठिकाणी खेदजनक अत्यंत तीव्र शब्दात सांगावं लागेल, प्रधानमंत्रीजी जरी मणिपूरला गेले असले तर तो फक्त सावत्र भावाचा दौरा होता का, अशी परिस्थिती निर्माण त्या ठिकाणी झाली. कारण जायला उशीर झाला तोपर्यंत लोकांच्या भावनांची राख झालेली होती आणि हृदयात फक्त चिंगारी होती, एवढंच म्हणावं लागेल. बाकी जनता सुज्ञ आहे, खरंय की नाही? धन्यवाद.
कारण मी जे बोलतोय ते 100% सत्य घटना आहे. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा.